वैदिक हिंदू सनातन धर्म की जय. वैदिक हिंदू सनातन धर्म की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. बोल बजरंग बली की जय.
बांगलादेशात हिंदू समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात धुळ्यातील सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरत एकवटला असून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात मानवी साखळी करत या घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय. आंतरराष्ट्रीय स्तरावरून हस्तक्षेप करून बांगलादेशमध्ये शांतता प्रस्थापित करावी अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
च्या या प्रसंगी हिं सकल हिंदू समाजातर्फे धुळे शहरवासी सर्व एकत्र आलेली आहेत. आमची केंद्र सरकारच्या माध्यमातून एकच मागणी आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंवरती, हिंदू, दलित, बौद्ध, शीख सर्वांवरती जो अत्याचार होतोय, विशेष करून महिलांना बलात्कारित करून त्यांच्यावरती अनन्य जघन्य असा अत्याचार होतोय, या अत्याचाराला कुठंतरी थांबवावं. हे थांबवण्यासाठी केंद्र सरकारने प्रत्येक मार्गाचा अवलंब करावा. जसा पाकिस्तान आपल्याकडून तोडण्यात आला, परंतु तो पाकिस्तान तोडून आपण बांगलादेश तयार केला, त्या बांगलादेशला पुन्हा तोडून हिंदूंचा एक हिंदू राष्ट्र तिथं तयार करावं. दीड कोटी हिंदू यांचा वाली भारतातील नव्वद कोटी हिंदू आहे, हे त्या हिंदूंनी विसरू नये. त्यांच्या पाठीशी सर्व हिंदू उभे आहेत. तिथले धार्मिक स्थळं असतील, आमचे जे धर्माचार्य आहेत स्वामी चिन्मयदास यांची मुक्तता असेल, त्यांच्या वकिलांवरती जो प्राणघातक हल्ला झाला, या सर्व आंतरराष्ट्रीय मानवाधिकाराच्या दिवशी हे सर्व मानवाधिकारांचं उल्लंघन आहे. हे सर्व उल्लंघन आंतरराष्ट्रीय समुदायाने सुद्धा लक्षात घ्यावं आणि हिंदूंनी याच्यासाठी फक्त जन्माला आलेलो नाही आहेत की आम्ही अत्याचार सहन करू, आम्ही अत्याचाराला सुद्धा त्याच प्रकारे उत्तर देऊ शकतो. आमच्या इथं असलेल्या सर्व हिंदूंनी सुद्धा सजगपणे, धुळेकर असतील किंवा पूर्ण भारतातल्या हिंदूंनी बांगलादेशवरती होणाऱ्या अत्याचारांचं निरीक्षण करावं आणि भविष्यात अशी संधी अशा पद्धतीचा अत्याचार आपल्यावर होऊ नये याच्यासाठी सजग राहावं. म्हणून जातीपातीला गाडावं, पक्षभेदांना गाडावं, प्रांताच्या वादांना गाडावं, या सर्व आर्थिक शिक्षणाचे भेद दूर करून आता हिंदूंनी एकत्र होणं गरजेचं आहे. आणि हा एकतेचा संदेश पूर्ण जगातल्या सर्व बलाढ्य देशांनी जाणून घ्यावा आणि हिंदूंना सन्मानाचं स्थान द्यावं. बांगलादेशी हिंदूंच्या मागे सर्व भारतीय हिंदू एकजुटीने उभे आहेत, त्यांनी एकटं समजू नये. जय श्रीराम.
गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं बांगलादेशातील अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर अन्याय अत्याचार केले जात आहेत. या ठिकाणी हिंदू समाजाला जगणं देखील असहाय्य झालंय. यामुळे धुळ्यासह देशभरात आज मानवी हक्क आयोग दिनाच्या दिवशी बांगलादेशातील घटनेच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीनं बांगलादेश घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी सकल हिंदू समाज शेकडोच्या संख्येनं उपस्थित होता. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. ईव्हीएम हटाव देश बचाव म्हणत धुळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं ईव्हीएमची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत भव्य असा मशाल मोर्चा काढण्यात आला. या मशाल मोर्चामध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी सहभागी झाले होते. राज्यात झालेल्या निवडणुका भाजपनं ईव्हीएम यंत्रात फेरफार करून जिंकल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला. यामुळे राज्यातल्या जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात खदखद निर्माण होतीये असं देखील त्यांनी म्हटलंय. आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत ईव्हीएमची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत मशाल मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव आदी घोषणा देत मशाल मोर्चा मार्गस्थ झाला. पुढे गांधी पुतळा चौकात प्रतिकात्मक ईव्हीएमची अंत्ययात्रेची होळी करत भाजपसह निवडणूक आयोगाचा निषेध व्यक्त करण्यात आला.
की हे महाराष्ट्रामध्ये जे महायुतीला मिळालेलं पाचवी बहुमत आहे, हे पाचवी बहुमत संशयास्पद आहे. नव्हे तर आमची खात्री आहे की याच्यामध्ये यांनी ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा केला. दोन हजार चौदामध्ये त्यावेळेला मोदींची लाट होती, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये मोदींनी नऊ सभा घेऊन सुद्धा त्यांना एकशे एकवीसच्या वर जागा जिंकता आल्या नाही. यावेळेला अशी कुठली लाट होती, कुठलं वातावरण होतं काय? उलट कापूस उत्पादक शेतकरी, त्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकरी हे प्रचंड नाराज आहेत. आणि असं असताना ते जर एकशे अठ्ठेचाळीस पैकी एकशे तेहतीस जागा निवडून आणतात, त्याचा अर्थ इतरपेक्षा जास्त लोकप्रिय आहेत. काय तेव्हा हे केलेला सगळा गोंधळ हा मतदान यंत्रामध्ये केलेला आहे, यांच्याबद्दल आमच्या मनात मात्र शंका नाही. म्हणून आम्ही आज हा मशाल मोर्चा काढतो आहोत आणि महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आम्ही त्या मतदान यंत्राला शेवटच्या अंत्ययात्रा आहे ती, त्यामुळे त्या शेवटी आम्ही अग्नी देणार आहोत. काय हा आमचा कार्यक्रम आहे.
या प्रसंगी माजी आमदार अनिल गोटे, शिवसेना संपर्क प्रमुख अशोक धात्रक, काँग्रेसचे भाई नगराळे, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, विनोद जगताप, निंबा मराठे, भारत मोरे, धीरज पाटील, अविनाश लोकरे, चिलू आवळकंठे, दीपक जाधव, सलीम पठाण यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. शहादा या ठिकाणी नातवानं आजोबांचा काटा काढल्याची घटना घडली आहे. कौटुंबिक वाद विकोपाला गेल्यानं ही घटना घडल्यानं शहादा पूर्णतः हादरले. रात्री वडिलांनी आजोबांना शिवीगाळ केल्याच्या कारणावरून नातवाला राग आल्यानं सोमवारी रात्री दोन मित्रांच्या सहाय्यानं शहादा शहरातील तापी रेसिडेन्सीजवळ शिरूर रस्त्यावर नऊ ते दहा वाजेच्या सुमारास आजोबांना गाठून चाकूच्या सहाय्यानं वार करत घटनास्थळावरून नातू आणि त्याचे मित्र पसार झाले होते. दरम्यान साठ वर्षीय वृद्ध इसमाचा मृत्यू झाला असल्याचं समोर आलंय.
सदरील इसमाचा खून करणारे विधी संघर्षित बालक असून पुरावे नष्ट करून दिशाभूल करण्यासाठी खून झालेल्या इसमाची दुचाकी दराफाटा या ठिकाणी त्यांनी पोहोचवली होती. दरम्यान घटनेची माहिती मिळताच शहादा पोलिसांनी अवघ्या तीन तासांच्या आत विधी संघर्षित बालकांना अटक केली आहे. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी सकाळी अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे यांनी पाहणी करून फॉरेन्सिक टीम दाखल झाली असून घटनेचे नमुने घेण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान घटनेचा पुढील तपास शहादा येथील पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्यासह पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते करत आहेत. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, शहादा.
मातरम मातरम, वंदे मातरम, भारत माता की।
बांगलादेशातील शेख हसीना सरकार उलथवून टाकल्यानंतर अंतरिम सरकारचे पंतप्रधान मुहम्मद युनुस यांनी हिंदू आणि गैरमुस्लिमांवर कहर सुरू केलाय. जमात ई इस्लामी सारख्या कट्टरवादी संघटनांवरील बंदी हटवून कट्टरवाद्यांना मुक्त हात दिल्यानंतर बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर सातत्यानं हल्ले केले जातात. गेल्या दोन महिन्यांपासून हिंदू मंदिरं आणि वस्त्या जळून खाक झाल्यात. या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्यांना घेरून मारलं जात आहे. दरम्यान बांगलादेशात हिंदू समाजावर होत असलेल्या हल्ल्याच्या विरोधात दहा डिसेंबरला सकाळी दहा वाजेच्या सुमारास भडगाव येथील सकल हिंदू समाजाच्या वतीनं भडगाव तहसील कार्यालय प्रांगणात ठिय्या करून आंदोलन करण्यात आलं. यावेळी तहसीलदार शीतल सोलाट यांना निवेदनही देण्यात आलंय. समस्त हिंदू समाजानं ठिय्या आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक सहभागी झाले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात पुरुष महिलांचा सहभाग दिसून आला. ढाका पोलिसांनी खोट्या प्रकरणात अटक केलेल्या चिन्मय कृष्णदास प्रभूंच्या सुटकेची मागणी यावेळी लावून धरण्यात आली. हिंदूंवर होत असलेल्या जघन्य अपराधांचा आणि क्रौर्याचा यावेळी निषेध नोंदवण्यात आलाय.
आज येथे सकल हिंदू समाजातर्फे हा जो आपण आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, बांगलादेशात अल्पसंख्याकांवर, हिंदूंवर जो अन्याय अत्याचार होतोय त्या अन्याय अत्याचाराविरुद्ध दाद मागण्यासाठी आणि त्यांना संरक्षण पुरवण्यासाठी आपण हा सकल हिंदू समाजातर्फे आजचा हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. बांगलादेशात संविधानाचा गळा घोटला जातोय आणि हिंदू समाजाला लक्ष्य केलं जा-, केलं जात असल्याने त्याच्या काही प्रमुख घटना म्हणजे मंदिरांवरील हल्ले, घरांची तोडफोड व लूट, हिंसाचार आणि हत्या आणि धर्मांतरणासाठी बळजबरी ह्या अशा काही घटना ज्या बांगलादेशात घडतायत हिंदूंवर, त्यांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि तेथील लोकांना संरक्षण पुरवण्यासाठी आजचं हे नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने आपण त्या संरक्षणासाठी आपण ज्या शासनाकडे मान-, मागण्या करतोय त्याच्यातली मागणी म्हणजे भारत सरकारकडे हिंदूंच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी आणि त्यांना त्यांचा धर्म आणि संस्कृती पाळण्याचे स्वातंत्र्य देण्यासाठी बांगलादेश सरकारवर दबाव आणणे. बांगलादेश सरकारकडून मागणी आहे, हिंदूंवरील अत्याचार त्वरित थांबवा आणि कायदेशीर कठोर कारवाई करा. आंतरराष्ट्रीय समुदायाकडे देखील आपण याच्यात एक मागणी करतोय, या समस्येकडे आंतरराष्ट्रीय समुदायाने लक्ष द्यावे आणि बांगलादेशातील मानवाधिकार परिस्थिती सुधारण्यासाठी पावले उचलावी अशी आपली या आंदोलनातून प्रमुख मागणी आहे आणि त्यानिमित्तानेच आपण या ठिकाणी या आंदोलनासाठी जमलेलो आहोत.
डॉक्टर निलेश पाटील, समर्पण हॉस्पिटल. आज आम्ही सर्वजण या ठिकाणी बांगलादेशामध्ये हिंदू हिंदूंवर जे अत्याचार होत आहे आणि जे ठरवून अत्याचार केले जात आहे त्या विरुद्ध निषेध म्हणून आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. आणि आज दहा डिसेंबर जागतिक मानवाधिकार आयोग दिन, तर या दिनाच्या निमित्ताने संयुक्त राष्ट्र व जागतिक मानवाधिकार यांचं जे दुर्लक्ष होत आहे बांगलादेशातील घटनांविरुद्ध, तर याचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आणि हिंदू समाज हा संपूर्ण देशामध्ये जवळजवळ शंभर देशांमध्ये आहे आणि जरी तो या ठिकाणी बहुसंख्याक असला भारतामध्ये तरी बाकीच्या सर्व देशांमध्ये तो अल्पसंख्याक आहे आणि त्या हिंदूंसाठी मदतीला आम्ही उभे राहू.
बांगलादेशातील मोहम्मद युनुस यांचं सरकार गैरमुस्लिम विशेषतः हिंदूंना संरक्षण देत नाहीये. त्यांनी न्यायाची मागणी करणाऱ्या चिन्मय कृष्णदास प्रभू यांच्यावर देशद्रोहाचा खोटा खटला चालवलाय. आमची मंदिरं जाळली जातात, आपल्या दैवतांच्या मूर्ती तोडल्या जातात, हिंदूंना वेठीस धरलं जात आहे, महिलांची इज्जत लुटली जाते, हिंदूंचे राजीनामे जबरदस्तीनं घेतले जातात. भारतात घुसलेल्या बांगलादेशी आणि रोहिंग्यांना हुसकावून लावावे अशी आमची सरकारकडे मागणी असल्याचं यावेळी आंदोलकांकडून सांगण्यात आलं. युनुस सरकारनं बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षेची हमी द्यावी, आम्ही भारत सरकारकडे हीच मागणी करतो. तसेच संयुक्त राष्ट्र मानवाधिकार आयोग ही या गोष्टींकडे लक्ष देत नाहीये. आज राष्ट्रीय मानवाधिकार आयोग दिवस असल्यानं याबाबत आंदोलकांनी खंत व्यक्त केली आहे. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
शिंदखेडा येथील जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे उपशिक्षक जे डी बोरसे यांना कला साधना सामाजिक संस्था नवी मुंबई यांच्या वतीनं गुरु द्रोणाचार्य आदर्श शिक्षक ट्रॉफी, मेडल आणि सन्मानचित्र सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्मिला डांगे, चला हवा येऊ द्या मालिकेतील कलाकार जॉनी रावत व सुधाकर वसईकर, सुप्रसिद्ध जादूगार सतीश देशमुख या मान्यवरांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आलं. सदर पुरस्कार हा शैक्षणिक सेवा करत असताना केलेलं शिक्षण क्षेत्रातील कार्य आणि योगदान तसेच उत्कृष्ट कामगिरीबद्दल असून अनेक उपक्रम आणि स्पर्धांमध्ये सक्रिय सहभाग घेऊन तालुका ते राज्यस्तरापर्यंत यश संपादन केल्याबद्दल देण्यात आलाय. पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष मनोहर गोरख पाटील, सर्व संचालक प्राचार्या श्रीमती एस एस बैसाने, पर्यवेक्षक यू ए देसले, वरिष्ठ लिपिक किशोर पाटील, ज्येष्ठ शिक्षक B J Patil, S K Jadhav, S A Patil, सर्व सहकारी शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी जे डी बोरसे यांचं कौतुक आणि अभिनंदन केलंय. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा. अठ्ठ्याहत्तराव्या होमगार्ड वर्धापन सप्ताहानिमित्त साक्री शहरामध्ये विविध उपक्रम घेऊन साजरा करण्यात आला. होमगार्ड जिल्हा समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या आदेशानं वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यामध्ये साक्री शहरामध्ये रूट मार्च, विविध शासकीय कार्यालयाच्या आवारात स्वच्छता मोहीम, रुग्णांना फळ वाटप यांसह विविध प्रकारच्या उपक्रमांनी होमगार्ड वर्धापन दिन साजरा केला.
मान्य जिल्हा समादेशक सो तथा अपर पोलीस अधीक्षक सो किशोर काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने दिनांक सात बारा दोन हजार चोवीस ते तेरा बारा दोन हजार चोवीस या दरम्यान होमगार्ड सप्ताह वर्धापन दिन सप्ताह साजरा करायचा आहे. आज दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी रविवारी रूट मार्च करून सप्ताह अभियान राबवण्यासाठी पथक कार्यालय, पो साक्री पोलीस स्टेशन परिसर, न्यायालय परिसर, ग्रामीण रुग्णालय परिसर या परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं असून नागरिकांमध्ये जनजागृती व मानसिक संघटना असल्याने ग्रामीण रुग्णालयात ग्रामीण रुग्णालयातील आपले डॉक्टर कुणाल बदाने यांच्यामार्फत रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम करून रुग्णांमध्ये होमगार्ड संघटनेबाबतीत आपले भाव व्यतीत करून या संघटनेमध्ये संघटना मानसेवी असल्याने स्वयंसेवी भावनेने आपला कार्यक्रम व वेळ होमगार्ड संघटनेत आज संघटनेतील पथकातील होमगार्ड पंचावन्न पुरुष व नऊ महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमात जिल्हा कार्यालयाचे जिल्ह्यातील केंद्र नायक चौ दीपक चौधरी साहेब तसेच प्रशासकीय अधिकारी दिनेश दसोरकर साहेब व तथा पलटण नायक मंगल पाटील साहेब यांचे मार्गदर्शन लाभले. संघटना मानसेवी वाटल्या असल्याचं मार्ग व मानसेवी संघटना असल्याने लोकांमध्ये सेवा करण्याचे तयार करण्यात करण्यात आले आहे.
यावेळी डॉक्टर कुणाल भदाने, तालुका समादेशक मनोज पगार, प्रशांत दाणे, राजेंद्र बोराळे, दीपक चौधरी, दिनेश दसनूरकर, मंगल पाटील आदी उपस्थित होते. सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.